तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही एक नंबर मित्रांनो बोर्डा बोर्डा बाजार शे बोर्डा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो शेळ्या आलेले आहेत. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारचा हा बोर्डा बाजार आहे मित्रांनो. तर पाठीमागे पाहू शकता एक नंबर बाजार भरलेला आहे.
केवढा लोक पाहिजे, केवढा लोक पाहिजे?
तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली, गाव बोर्डा आहे मित्रांनो. हा बोर्डा बोर्डा गावचा शेळी बाजार आहे. तर एक नंबर मित्रांनो शेळी बाजार भरलेला आहे.
दाबून घेतो मग
संपूर्ण तुम्हाला व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याची काय शेळीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहूया मित्रांनो व्यापाऱ्याच्या.
बिंदास या बाजारात दहा शेवऱ्याची कोणती घेऊन जा, फ्री आपल्या पैसे, टेन्शन घ्यायचं काम नाही. हा बरोबर,
तर मित्रांनो एक नंबर मित्रांनो शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर पाहू शकता
पुरे पिलायला आता टेन्शन घ्यायचं काम नाही.
मित्रांनो या बाजार खूप गावरान शेळीसाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या, पिल्लेवाले आणि गावरान शेळ्या तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. एक नंबर शेळ्या असतात बाजारामध्ये. काय पगार आली तुमचं गाव कोणतं म्हणजे? बोलू सांग मित्रांनो. व्यापारी शेळ्या आहेत. व्यापारी शेळ्या सुरुवातीला दाखवतो, नंतर शेतकऱ्याचे पण दाखवतो. आणि इकडे हो इकडे घ्या मित्रांनो. मी हिंगोलीच्या मित्रांनो हिंगोलीच्या व्यापारीच्या दावणी आलेला आहे. तर पाहू शकता तीन पिल्लेवाली शेळी मित्रांनो आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये आलेली आहे. तर पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळीची पण क्वालिटी पाहू
पाहून घ्या क्वालिटी.
इकडे फाजीला काय ए दा
शकता, शेळीची आडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. ही शेळी आहे,
तीन पिले ते पण मागा. नाही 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 नाही
तीन पिल्लेवाली शेळी आहे. काय सांगली हो याची किंमत?
तिचे साडे बावीस.
नाही अठरा नाही, साडे बावीस म्हणलं, अठरा मागायला ना,
साडे बावीस हजार का?
हा, जास्त सांगायचे
साडे बावीस म्हणलं, अठरा मागायला. तीन पिले शेळी दोन बकरे पाडे
बावीस हजार रुपये सांगायचं मित्रांनो.
म्हणलं ना, बावीस द्या.
मागा, साडे बावीस म्हणलं ना, बर साडे बावीस द्या, पाहून घ्या.
किती वितान शेळी आहे मित्रांनो?
तिसऱ्या तिसऱ्या
तिसऱ्या वितान शेळी आहे.
तिसरी नाही, पाहून घ्या शेळी.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर गावरान शेळी आहे. तीन पिल्लेवाली शेळी मित्रांनो आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये आलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा
किती सांगितली? साडे बावीस. धर.
मला, फोन नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
मित्रांनो कोणालाही शेळी पाहिजे असेल तर ह्या क्वालिटीमध्ये तर तुम्ही यांना भेट देऊ शकता. जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असते मित्रांनो. एक नंबर शेळी आहे मित्रांनो. पाहू शकता ह्या बोर्डा बाजारामध्ये शिरोही पण शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. क्वालिटी तुमच्या समोर मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर शेळी आहे मित्रांनो. तर शेत व्यापारी शेळी आहे मित्रांनो ह्या आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहेत. हिच्या खाली दोन पिल्ली आहेत मित्रांनो, दोन पिल्ली आहेत. काय सांगली हो किंमत हिची? किंमत काय सांगली?
तिचे सत्तावीस सांगायचे.
सत्तावीस हजार किंमत सांगायला. पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे मित्रांनो, पाहू शकता. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. शेळी पण एक नंबर आहे. अं, किती सत्तावीस हजार ना? कमी जास्त होईल ना किंमत? तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर नाही आपला, ते याचा घ्यायला लागते.
कोणाच
हा
माणसाच्या बाजूला जात नसतात.
ते आता दोनशे द्यायला वाटलं का मी त्याच्यात माझ्या बापू पण मला आहेत की काय?
हो, सांगा की नंबर, नंबर सांगा की.
अरे नंबर सांगणार रे.
ते झोपी गेले आणि बसायला तिकडे.
नंबर सांगा.
नव्याण्णव साठ पासष्ट तेरा एकाहत्तर.
हा मित्रांनो, शेळी एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता माझ्या चॅनलवर. मित्रांनो, उस्मानाबादी शेळीची खूपच डिमांड आहे. तर मित्रांनो, बाजारामध्ये उस्मानाबादी शेळी आलेली नाही, आता गावरान शेळी आलेली आहेत आणि बिटलची पण आलेली आहे मित्रांनो आज. समोर पाहू शकता शिरोळी मित्रांनो, एक नंबर आहे. पहिले वितान आहे का दुसऱ्यांदा आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पिल्ल्याची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता. पाठबकरा आहे. काय नाही, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यापारी आहेत, कराड डिग्रस म्हणून एक गाव आहे, त्या गावचे व्यापाऱ्याचे मित्रांनो शेळी आहे. तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला बिटलच्या पण शेळ्या भेटून जातील आणि शिरोळीच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. त्या क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे बिटलची, पाहू शकता ना, एक नंबर पाठ आहे मित्रांनो. हिची काय सांगली हो किंमत?
समोर दूध पाचतो डबल नाही करत मग
हिची काय म्हणला किंमत?
तिचे सांगायचे दादा पंचवीस ते बावीस हजार द्यायची फक्त.
पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, बावीस हजार देणार. किती माहिती लागलेली आहे?
ती चार महिने लागली, एक महिना किती येईल दुसऱ्या आणि दुसऱ्या.
अजून एक महिना. किती विता असं शेळी? फोन नंबर सांगतो.
पंच्याऐंशी तीस ऐंशी बावीस ऐंशी.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आपला बोर्डा शेळी बाजारामध्ये सौदी कसे असतात, शेळीची पण क्वालिटी पाहू शकता. अं, खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली.
पस्तीस सांगायच नाही, द्यायची फक्त.
क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो गावरान. दादा काय सांगली किंमत तिची?
तिचे सांगायचे पस्तीस बाबा, पंचवीस हजार शेळी द्यायची फक्त.
पंचवीस हजार शेळी द्यायची का शेवटला?
हा शेवट द्यायची.
तर किती वितान असताना शेळी येते?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता. दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. पाठबकरे आहे का?
बकरे आहे दोन्ही बकरे.
दोन्ही पण बकरे आहेत. कधी विलेली आहे?
आठ दिवसात पिले जात आहे.
आठ दिवसाची पिल्ले आहेत. समोर वड, समोर वड. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला मित्रांनो कोणाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळी आहे, दुधा शेळी आहे.
खाली बघून घ्या दादा, म्हशी आणवा आई.
फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस ऐंशी बावीस ऐंशी.
कमी जास्त किंमत होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल, फक्त द्यायची पंचवीस ला.
कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. दोन्ही पण बघ पंचवीस हजार रुपये किंमत सांगेल तर. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बोर्डा शेळी बाजारामध्ये एक नंबर शेळी आणलेली आहे मित्रांनो, पाहू शकता.
ओ बापू इकडे या.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता मी अशोक मामाच्या दावणी आलेला आहे. मित्रांनो मोठ्या मापाची गावरान शेळी आहे, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली, दोन्ही पण बकरे आहेत, दोन्ही पण बकरे आहेत. तर आडोलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची दुधाची शेळी आहे. तर काय सांगली हो किंमत तिची? पंचवीस हजार का? किती वितान असं शेळी? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. दोन्ही पण बकरी आहेत या बारीला. तर कमी जास्त होईल ना?
हो, होतंय होतंय होतंय.
फोन नंबर सांगा.
या एक्याण्णव शेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस.
मित्रांनो, कोणाला ह्या टॉप क्वालिटीच्या शेळ्या अशा दुधाच्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो यांच्या दावणी आलेला आहे. तर दोन हुंडे जाती शेळी आणलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा याची काय म्हणला किंमत?
तिचा काही पाली एक किलो आहे दादा, साडेसतरा हजार म्हणाय तिचे,
एक किलो आहे का? साडेसतरा हजार किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना याची?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. आणि याची काय म्हणले?
तिच्या खाली दोन पिले, हिची एकवीस हजार म्हणायलो. ये पिले दादा, ये पिले.
एकवीस हजार. दोन पिले आहेत मित्रांनो याच्या खाली, हे दोन पिले आहेत ना, हे दोन पिले आहेत मित्रांनो याच्या खाली. आणि किती म्हणले? एकवीस हजार का?
एकवीस एकवीस.
कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
पहिल्यांदा आहे का?
पहिल्यांदा आहे पाठ.
पहिल्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस ऐंशी बावीस ऐंशी.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉल करू शकता. दोन्ही पण एक नंबर शेळ्या आहेत मित्रांनो.
अरे तुम भेजो उधर.
लाना तू दे ना झाटरा नफा नाही
ही पण अशोक मामाच्या दावणी शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, हुंड्या ती शेळी आहे मित्रांनो. पाहू चल, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडलची आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. याच्या खाली किती पिले आहेत?
दोन
तिला पाड बोकडे हे
कोणते आहेत
पाठबकरा ती.
हे दोन्ही
हे मित्रांनो? पाठबकरा याच्या खाली, हे पाठबकरा आहे. तर याची काय म्हणली किंमत हो?
तिचे सव्वीस हजार.
सव्वीस हजार रुपये किंमत सांगा. आणि किती वितान असेल शेळी?
तिसरी नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव सेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस.
कमी जास्त होईल ना दोन्हीची पण?
हो, होते होते होते.
मित्रांनो दोन्ही पण हुंडी शेळ्याची किंमत कमी जास्त होईल. अशोक मामाच्या दावणीला मित्रांनो तुम्हाला हुंड्या शेळ्या आणि गावरान शेळ्या भेटून जातील मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या. नंबर दिलेला आहे, पाहू शकता मित्रांनो.
पाहते मी.
तिन्ही पण तिन्ही शेळ्याची किंमत विचारलेली आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये अशा शेळ्या पाहिजे असेल तर दर बोर्डा बाजारच्या बाजारामध्ये शेळ्या घेऊन येत असतात. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. पण शेळी मित्रांनो अशोक मामाच्या दावणीची आहे, हुंड्या जाती शेळी आहे मित्रांनो. यांच्यापाशी हुंड्या जातीच्या पण शेळ्या भेटून जातील.
पाठी येतात दोन्ही.
दोन्ही पण पाटी आहेत. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. दोन पिले आहेत, पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता.
हा, पाठी कशी आहे?
पाटबकरा आहे का?
पाठी पाठी पाठी.
दोन्ही पण पाटी आहेत. हुंड्या जाती शेळी आहे मित्रांनो. काय सांगली याची किंमत?
तिचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान असेल शेळी?
दुसऱ्या येतात हे दुसरे.
दुसऱ्या वितान शेळी आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव सेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस.
अशोक मामाच्या मित्रांनो ही पण दावणी शेळी आहे. तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या हुंड्या जाती शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो आता मी हिंगोलीच्या व्यापारी दावणी आलेला आहे. संपूर्ण शेळीची काय किंमत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. हिची काय सांगली?
चला बोला कशी देता?
हिची साडेबावीस गाभण आहे का? किती पिले आहेत? दोन पिल्ले आहेत मित्रांनो. हिच्या खाली पाठबकरा आहे का? या काळीची काय सांगली?
कोणती हिच्या खाली पाटे भाऊ
पाटे एक आहे का? हिची काय म्हणली? साडे अठरा.
भाऊ हिचे साडे अठरा साडे सोळा म्हणायचे.
ही मधलीची काय सांगली? साडे सोळा हजार रुपये किंमत सांगायला. तर पाठबकरा हिच्या खाली. ती मागलची काय सांगली पाटराची?
खाली पाटे दादा साडेबारा म्हणायचे.
साडेबारा हजार रुपये किंमत सांगायला तर पाट आहे. आणि हे शेळ्या केवढ्या दिल्या?
हे दिले दादा, ही दिली साडेबावीस ना, ही दिली अठरा.
ही साडेबावीसला दिली का ही?
हो, दोन दोन पिलेच्या खाली
दोन पिले आहेत. आणि हिचे काय म्हणले?
ही अठरा हजाराला दिली.
अठरा हजार दिली का? हिच्या खाली किती पिले आहेत? पिले किती आहे हिच्या खाली?
नाही, गाभण आहे ही, गाभण.
गाभण आहे का? तर फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
ठीक.
काय कोणत्या बच्चे?
फोन नंबर सांगा हो. फोन नंबर सांगा की आता.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
तर शेळ्याची किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होऊन जाईल, हिची कमी जास्त होईल. एकवीसला सोडून देऊ आहे.
ठीक आहे मित्रांनो, एक एकवीस हजारला मित्रांनो शेळी सोडणार आहे तीन पिलीवाली.
अठरा एकवीसला मागणी चालली, तीन किलो शेळी.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता ह्या बोल्डा शेळी बाजारामध्ये खूप मोठ्या मापाच्या शेळ्या येत, येत असतात. अं, व्यापारी शेळी मित्रांनो पाहू शकता. काय सांगता किंमत तिची? हा बत्तीस हजार. एक बकरा आहे का? एक बकरा मित्रांनो बत्तीस हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान असं होई? तिसऱ्या वितान शेळी आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुमच्या समोर आहे. आणि बकऱ्याची पण क्वालिटी पाहू शकता, एकाच पिलवाईच्या खाली मोठ्या मापाची मित्रांनो गावरान शेळी आहे. हाईटला पण लांबी, अ, ब- शेळीची लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो, खूप खूप मोठ्या मापाची शेळी आहे. कोणालाही शेळी पाहिजे असेल तर नंबर पण देतो मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही
वीस आणि बावीसच्या पंचवीस हे मागायला अठरा.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण सांगतो तुम्हाला.
या आकाश भाई इकडे.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अडुसष्ट सत्याऐंशी सत्तावीस.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तुम्हाला ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मोठ्या मापाची गावरान शेळी आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता मी अ, अशोक मामाच्या दावणी आलेला आहे. तर मित्रांनो ह्या बाजारामध्ये तुम्हाला अ, शेळी दावण नसते मित्रांनो, मोकळ्या शेळी असतात. तर शेळ्याची पण क्वालिटी पाहू शकता. गावरान शेळी आणली आहेत मित्रांनो अशोक मामानं. तर आज बाजारामध्ये किती आणल्यात अशोक मामा? आज किती आणले हो शेळ्या?
आज एकवीस आणले, एकवीस.
एकवीस आणल्या का?
हो.
तर पाहू शकता या इकडे एकवीस शेळ्या आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या मित्रांनो गावरान शेळ्या आहेत.
हो.
तर अ,
त्यांनी
या काळीची काय सांगली मामा?
हिचे एकोणीस हजार.
एकोणीस हजार. क- किती पिले तिला?
दोन बोकडे तिला.
दोन बकरे आहेत मित्रांनो.
हो.
या तांबडीची काय म्हणली?
हा, तिचे एकवीस हजार, गाभण आहे ती.
गाभण आहे मित्रांनो, एकवीस हजार किंमत सांगेल. तर
हिला पाठ बकर आहे.
हिची काय म्हणली?
हिचे अठ्ठावीस हजार म्हणालो.
अठ्ठावीस हजार किंमत सांगेल. तर पाठ बकरा आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता. मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दावणीला येऊ शकता. या पाटाची काय सांगली?
याचे एकवीस हजार, त्याला पाठ बकरे आहेत.
एकवीस हजार किंमत सांगाल तर पाठ बकरा आहे मित्रांनो. आणि हे काळीची काय सांगली?
ती काळी दिली, ही साडे सोळाला दिली.
दिली साडे सोळा हजार दिली.
हा, पाठ बकरे तिला.
पाठ बकरा आहे.
हो.
आणि या दोन्हीची काय सांगली बाबा?
कोणतीचे?
वंडीची
हुंडीचे सतरा हजार, तिचे एकवीस हजार.
सत्तर हजार एकवीस हजार किंमत सांगाल मित्रांनो.
बोला, काढा रुपया.
अं, कोणाला हे टॉप क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तुम्ही अं, येऊ शकता मित्रांनो अशोक मामाच्या दावणीला.
हो.
आपलं चॅनलचं नाव सांगा, किंमत पण थोडी कमी जास्त होईल. मामा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर. तर आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल
कमी जास्त कमी तुमच्या पुन्हा पाचशेने कमी तुमचं नाव सांगितलं.
मित्रांनो. आपल्या चॅनलचं नाव सांगा, अजून पण अं, किंमत कमी होणार आहे. पिलेवाल्या शेळ्या आहेत मित्रांनो, गाभण शेळ्या आहेत. अं, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. बोर्ड बोर्डा बाजार मित्रांनो दर शुक्रवारी हा बाजार असतो, कॉन्टॅक्ट करू शकता.
या ठिकाणी पाहू शकता काका पण आता बोर्डा बाजारमध्ये यायला सुरुवात झाली आहे काकाची पण. क्वालिटी तुमच्या समोर मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर गावरान शेळी आहे. अं, किती किती पिल्ले आहेत तुझ्या खाली?
पाठ बघा दोन येते.
हे आहेत का पाठ बकरा मित्रांनो?
हो.
पिल्ल्याची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे. अं, शेळी पण मित्रांनो एक नंबर आहे, गावरान शेळी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काका काय सांगली किंमत तिची?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार किंमत सांगायला आणि ही पिल्ली आहेत ना दोन पाठ बकरी आहेत मित्रांनो.
हो.
किती महिन्याची असतात पिल्ली आहेत हे?
एका महिन्याची
महिन्याची पिल्ली आहेत मित्रांनो. शेळी पाहू शकता. किती वितान आहे शेळी?
तिसऱ्या नाही.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो?
होईल होईल.
यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या दुधाच्या शेळ्या असतात, तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. अं, हिची काय म्हणली?
हिचे सतरा हजार म्हणले, एक पाठ आहे तिला.
सतरा हजार रुपये किंमत सांगायला. ते एक पिल्लू आहे मित्रांनो, हिच्या खाली पाट आहे. तर हिची कमी जास्त किंमत होईल ना?
होईल होईल.
किती वितान आहे?
पहिला डोई दे.
पहिल्या वेळेस तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
तर मित्रांनो कमी जास्त होईल, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो पाहू शकता या शेळीचा सौदा झालेला आहे. अं, कितीला के- केवढं दिली मामा?
साडे तेवीस ला दिली, साडे तेवीस.
साडे तेवीस हजारला दोन पिल्ले आहेत ना याच्या खाली.
हा, दोन पिले हे पाठ बघा इकडं.
ते पाठ बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
व्यंकट इकडे
ही शेळी आहे मित्रांनो, ही गावरान शेळी आहे
हो इकडे इकडे करतील इकडे का. चला बरोबर.
मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता अशोक मामाच्या ह्या दावणीच्या शेळीचा इथं सौदा झालेला आहे. अं, केवढ्या म्हणली मामा ही?
साडे तेवीस ला दिली.
साडे तेवीस हजाराला दिलेली मित्रांनो शेळी पाहू शकता. अं, कोणतं गाव तुमचं? पालडीच्या का? पालडीच्या आहे मित्रांनो. तर या ठिकाणी ही शेळी विकलेली आहे का मामानं? तर कोणाला ह्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर मामा नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. आज खूप चांगला क्वालिटीचा माल आणलेला आहे मित्रांनो.
हिच्याच क्वालिटीची एक आहे, हिला दोन बकरी इथं. हे पाहून घ्या, हे पाहून घ्या बकरी.